नमस्कार मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेते म्हणून prashant damle यांना ओळखलं जातं. त्यांनी नाटक, मालिका, चित्रपट या माध्यमातून प्रेक्षकांचं आजवर भरभरून मनोरंजन केलं. गेली चाळीस वर्ष ते अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. अभिनयाबरोबरच prashant damle आपल्या विनोदी स्वभावामुळे अनेकदा चर्चेत येतात. मात्र अशा दिग्गज अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अलीकडेच अभिनेते prashant damle यांनी एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी त्यांच्या करिअरबरोबरच वैयक्तिक आयुष्यातही अनेक खुलासे केलेले आहे. prashant damle यांना हृदयविकाराचा झटका आला होता. या घटनेनंतर त्यांच्या मुलीने त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल केले. ऑपरेशन थिएटरमध्ये जाताना ते आपल्या मुलीला पाच मिनिटात आलो ग असं म्हणत होते. या प्रसंगावरून त्यांना गंभीर परिस्थितीतही तुम्ही इतकं शांत कसे राहिलात असं मुलाखतीत विचारण्यात आलं. त्यावेळी ते म्हणाले, डॉक्टरावर विश्वास. प्रेक्षक जसे एखाद्या कलाकाराच्या नाटकाला विश्वासाने जातात तसे आम्ही कलाकार किंवा अगदी सामान्य प्रेक्षकही डॉक्टरांकडे विश्वासाने जातो. ऑपरेशन थिएटरमध्ये गेल्यावर डॉक्टर मला स्क्रीनवर सगळं दाखवत होते. त्यांनी मला पाच सहा सेकंद जास्त दुखेल असं सांगितलं. यानंतर त्यांनी पुन्हा चार पाच सेकंद तुझं हृदय बंद करतोय असं सांगितलं. सगळं झाल्यानंतर अर्ध्या तासाने मी त्यांना माझ्या हृदयातलं दुसरं ब्लॉकेज काढून टाका हातासरशी असं म्हणालो. त्यावर ते म्हणाले, जास्त हुशारी करू नकोस, तू आता माझ्या ताब्यात आहेस, आपण परवाला बघूया. पुढे ते म्हणाले, हा सर्वस्वी विश्वासाचा भाग आहे. तुम्ही तुमचे शरीर विश्वासाने डॉक्टरांच्या हातात दिल्यानंतर तो विश्वास सार्थक ठरवण्याची जबाबदारी डॉक्टरांची आहे. आणि मला माहिती होतं की मी काय इतक्या लवकर जाणार नाही. दरम्यान आता हृदयविकाराच्या झटक्यातून prashant damle हे सावरले आहेत. त्यांची प्रकृती उत्तम असून सध्या ते वेगवेगळ्या नाटकांचे यशस्वी दौरे करताना पाहायला मिळतात. त्यांच्या या नाटकाच्या प्रयोगाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसादही मिळतो. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेते prashant damle यांच्यासोबत घडलेल्या घटनेबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.